11 महिन्यात संसाराची राख रांगोळी, चारित्र्याच्या संशयावरून पत्नीची हत्या. तर मित्रांनो, नक्की काय घडलंय पाहूयात. 11 महिन्यापूर्वी विवाह झाला असताना संशयाच्या सुईने संसाराची राख रांगोळी केली आहे. पती संशय घेत असल्याने माहेरी असलेल्या पत्नीची सासूरवाडीत जाऊन लोखंडी रॉडने मारहाण करत हत्या केली. ही धक्कादायक घटना महूनगर भागात घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पती विठ्ठल वाघ याच्या विरोधात सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. विठ्ठल वाघ आणि भारती यांचा 11 महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर काही दिवस गुण्या गोविंदाने गेले. मात्र विठ्ठल वाघ हा पत्नी भारती हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला सतत त्रास देत होता. त्यामुळे दोघांमध्ये वारंवार खटके उडू लागले होते. कायम वाद होऊ लागल्यामुळे दोघे पुन्हा गावी राहण्यास गेले. तेथेही भारतीला त्रास सुरूच होता. त्यामुळे भारतीनं माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान भारतीचे वडील 8 डिसेंबरला मुलीला माहेरी घेऊन आले. मात्र 16 डिसेंबरला सकाळी भारतीची आई रंजना, भाऊ राहुल आणि तिची वहिनी हे तिघेजण कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी घरी भारती आणि तिच्या भावाची 4 वर्षांची मुलगी घरी होती. याचवेळी संधी साधून भारतीचा पती विठ्ठल वाघ हा दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तेथे आला. यावेळी त्याचा भारतीसोबत पुन्हा वाद झाला. दोघांमधील हा वाद विकोपाला गेला आणि यातच विठ्ठल वाघ याने चक्राकार दात्र्या असलेल्या लोखंडी रॉडने भारतीच्या डोक्यात जोरदार वार केला. यात ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर आरोपी तेथून पळून गेला. याबाबत शेजाऱ्यांनी तिच्या वडिलांना माहिती दिली. त्यानंतर वडील घरी आले असता त्यांनी भारतीला घाटीत नेले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले. दरम्यान विठ्ठल वाघ याच्या विरोधात सातारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.